नेहमी नेहमी भाजी पोळी भाजी भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा नक्की बनवून बघा हा bhendi cha thecha. बनवायला खूप सोपा आणि खायला खूप टेस्टी, काहीतरी गावरान केल्यासारखं पण वाटतंय. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. अशा पद्धतीने मी सगळ्या भेंड्या कापून घेतल्यात. किडक्या भेंड्या नक्की बाजूला काढा. त्यानंतर न कढईमध्ये तेल गरम केलंय. तेलामध्ये ही bhendi आपल्याला छान परतून घ्यायची. अगदी भेंडीला थोडेफार डाग पडेपर्यंत आपल्याला ही bhendi परतून घ्यायची. जितकी छान bhendi परतल्या जाईल तितका thecha मोकळा मोकळा होईल. अशा पद्धतीनं डाग पडेपर्यंत मी ठेच्यासाठी bhendi परतून घेतली. आता ही एका ताटामध्ये बाजूला काढून घेते. सगळी bhendi बाजूला काढून घेतली की त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर त्या तेलामध्ये आपल्याला चार दोन हिरव्या मिरच्या आणि सात सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या भाजून घ्यायच्यात. सोबतीला जिरंसुद्धा घालायचे. छानपैकी डाग पडेपर्यंत लसूण आणि मिरची भाजून घ्यायची. त्यानंतरनं ही लसूण आणि मिरची आपल्याला एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायची. खलबत्त्यामध्ये काढून घेतल्यानंतरनं त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं मीठ घाला म्हणजे पटकन बारीक होतं आणि थोडीशी हळद. छानपैकी खलबत्त्यात कुटून घ्यायचं. कुटून झालं की हा thecha आपल्याला बाहेर काढून घ्यायचा. बघू शकताय कशा पद्धतीनं thecha वाटून झालाय, तो बाहेर काढून घेतलाय. आता आपली bhendi थंड झाली आहे. ह्या भेंडीलाही ठेचून घ्यायचे. खूप बारीक करायचं नाही, अशी जाडसर ओबडधोबडच ठेचून घ्यायची. भेंडीसुद्धा आपण एक एक करून ठेचून घेतली. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तेल घातलंय आणि मग हिरवी मिरची लसणाचा thecha. thecha छान परतून झाला की मग भेंडीचा जो thecha आपण करून घेतलाय तोही याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मग पुन्हा कढईवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. जितका खरपूस आणि जितका छान तुम्ही परताल तितका हा खायला खूप छान लागतो. अजिबात चिकट होत नाही, छान मोकळा होतो. छान परतून झाला की हिरवीगार कोथिंबीर वरतून घाला आणि भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय तो कूट यामध्ये घालायचा. तयार आहे आपला thecha. छान परता आणि कढईमध्ये पसरवून ठेवा म्हणजे मस्त खरपूस बनतो. हा bhendicha thecha खायला खूप छान लागतो. इतका छान की तुम्ही भेंडीची भाजी खायचं विसरूनच जाल किंवा ज्याला भाजी आवडत नसेल त्यांनी नक्की करून खा. पोळी, भाकरी किंवा मग रोटी, नान अगदी कशाही सोबत खूपच छान लागतो हा thecha. एकदा नक्की बनवून बघा आणि कसा झालाय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.